आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. हडपसरमध्ये भीमाशंकर सदनिकेच्या तिसऱ्या मजल्याला भीषण आग. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे सुदैवानं दुर्घटना टळली. हडपसरमधील वैभव चित्रमंदिराजवळील इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर आग लागली. स्थानिक नागरिकांनी तातडीनं सदनिकेतील दोन मुलांसह महिलेला घराबाहेर काढले. दरम्यान अग्निशामक दलाचे तीन बंब, रेस्क्यू टँकर घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाच्या जवानांनी आणखी चार रहिवाशांची सुटका केल्यानं मोठा अनर्थ टळला. अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून वीस ते पंचवीस मिनिटात आग आटोक्यात आणली. अग्निशामक दलाचे केंद्रप्रमुख प्रमोद सोनवणे म्हणाले की आज शुक्रवार दिनांक पंधरा रोजी सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी नागरिकांकडून फोन आला. हडपसरमधील भीमाशंकर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील तिसऱ्या मजल्यावर आग लागली आहे. स्थानिक नागरिकांनी सदनिकेमध्ये अडकलेल्या दोन मुलांसह महिलेला सुरक्षित बाहेर काढले. त्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवले.